काही नाही ना?
काय नाही म्हणले ते, असं मुंग्या गिंग्या येत असेल, चक्कर येत असेल, डोकं दुखत असेल तर CT scan करा म्हणले. असं काय लक्षण नाहीत आपल्यामध्ये.
नाही, तुमचं तोत्र वळण झालं, काही नाही. खूप अवघड आहे. पैसे गेले हे तर आर्थिक धोका आहे, पण हे फार मोठा धोका आहे की आज यांना लुटले, उद्या कोणालाही लुटतील ना.
कोणालाही लुटू शकतात.
एवढं मोठं मार्केट.
40-50 दुकान आहेत मला आपल्या हो.
नुसतं सोनारच नाहीत ना, कपड्याच्या व्यापाराजवळ, किराणा व्यापाराजवळ सगळ्यांची कॅश मोठी आहे.
हो, सगळ्यांचे सगळेच.
घरी भेट दिली, त्या भेटीचं नेमकं कारण आणि काय सांगाल?
आमच्या मैड परिवार अर्धापूरचा अनेक दिवसापासून सुवर्णकारांचं काम करतो. त्यांचं चांगले प्रतिष्ठान अर्धापूर शहरात आहे. काल त्यांच्याकडे दरोडा पडल्याचं मला आज सकाळी मुंबईहून आल्यावर कळल्यानंतर मी भेट दिली. अतिशय गंभीर स्वरूपाचा धक्कादायक असा गुन्हा या भागात घडला. अर्धापूरमध्ये त्यांनी सांगितलं की ते जेव्हा पैसे आणि सोनं घेऊन घरी वापस येत असताना रस्त्यात दोन अनोळखी लोकांनी त्यांना अडवून त्यांना म्हणजे खंजर आणि पिस्तोल त्यांच्यावर उगारून त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची बॅग लुटण्यात आली. ऐवज किती गेला हे तर माहीत आहे, पण सगळ्यात गंभीर आणि धक्केदायक बाब ही आहे की फिर्यादीकडे आरोपीचं मॅगझिन पडलेलं होतं. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याकडे ते मॅगझिन दिलेलं आहे. अर्धापूरसारख्या ग्रामीण भागाने शहराच्या नेमकं शहर असं होत असलेल्या या भागामध्ये असे जर गंभीर स्वरूपाचे आणि पिस्तूल वापरणारे जर गुन्हेगार इथं फिरत असतील तर यामुळे निश्चितच नागरिकांमध्ये दहशत निर्माण झालेली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही LCBच्या प्रमुखांना भेटलो, तपासणी अधिकाऱ्यांनाही भेटलो आणि त्यांना सांगितलं की याचा आळा बसला पाहिजे, 2 दिवसात आरोपीचा शोधच लागायला पाहिजे. कारण आता लूट तर होतच आहे, भविष्यामध्ये आता ही दुसरी घटना आहे. मागच्या 2-3 महिन्यामध्ये दुसरे आमचे ज्वेलर्स व्यापाऱ्यांना लुटण्यात आलं, यापूर्वी रोडांनाही लुटण्यात आलं, त्याचाही अद्याप तपास लागलेला पूर्णपणे नाही. मग असं जर होत असेल तर यांचा पोलिसांनी आम्हाला शब्द दिले की यांचा कायमचा बंदोबस्त करू. आता यांना कायदा आणि बडगा दोन्ही वापरून यांचा बंदोबस्त गुन्हेगाराचा करायला पाहिजे. यांना आम्ही धीर दिला. दुर्दैवाने यांच्याकडे कुठला विमा इन्शुरन्सही नाही. त्या कुटुंबाचं आर्थिकही फार मोठं नुकसान झालेलं आहे. झालेल्या हल्ल्यामुळे सुद्धा ते दहशतीत आहे. त्यांचा धीर देण्याचं काम आम्ही केलं. आमदार बोंढारकर साहेब यांना भेटून गेले. निश्चितपणे आरोपीचा छडा लागेल आणि गेलेले आवेश सुद्धा वापस मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
अर्धापूर तालुक्यामध्ये या जे घटनेचं प्रमाण वाढलेलं आहे, आपण जिल्हाध्यक्ष या नात्याने यापुढे काय कार्यवाही करू इच्छिता किंवा काय करण्याची तुमची इच्छा आहे?
निश्चितपणे याबाबत मी गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे हा विषय मेलद्वारे पाठवणार आहे. मी फोनवर सुद्धा त्या त्या कार्यालयाशी संपर्क करणार आहे. मी उद्या अविनाश कुमार सरांना सुद्धा भेटणार आहे या विषयावर आणि बोलणार आहे. आणि माझी नगरपालिकेकडे सातत्याने विनंती आहे की सातत्याने आम्ही मागणी करतो, मी तिथे विरोधी पक्ष नेता असताना मागणी करायचो की शहराच्या मुख्य भागामध्ये चांगल्या रेंजचे नाईट विजनचे कॅमेरे बसवा. पण मागील 10 वर्षापासून ही मागणी आहे, विरोधी आपल्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे, पण त्याची पूर्तता प्रशासनाकडून होत नसल्यामुळे सुद्धा चोरांचं हिंमत वाढत आहेत आणि आरोपी सापडत नाही.
तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंद्याला होत आहे, प्रशासन एकीकडे म्हणजे बंद केले जाते. आता हे अवैध धंद्यामुळे अशा काही मोठ्या घटना घडतात, त्याला खरंच जेरबंद होतील का आरोपी लगेच तुम्हाला?
नाही, अवैध धंद्याची नेमकी आकडेवारी नाही, पण नवीन IG sir आणि SP sir आल्यानंतर मला जी जिल्ह्यातली माहिती आहे की मोठ्या प्रमाणात मटकासारखे अवैध धंदे बंद पडलेले आहेत. काही प्रमाणात जर असे काही अवैध धंदे चालू असतील तर आपण माहिती द्यावी. निश्चितपणे आपण पोलीस प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करू आणि बंद पडला पाहिजे. आणि सामान्य गोष्ट आहे, अवैध धंदे वाढले ही गुन्हेगारी वाढते, त्यामुळे पोलीस सुद्धा अवैध धंदे वाढणार नाही त्याची दक्षता घेत आहेत आणि त्यांना ते करावंच लागेल, कारण हे शासन सामान्य माणसाच्या सुरक्षेची हमी घेणारं शासन आहे महायुतीचं. त्यामुळे निश्चितपणे पोलीस प्रशासन सुद्धा दक्ष होऊन कारवाई करेल.